नमस्कार, Nitin vastr Niketan तुळशीबागमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी मस्त अशी कॉटन इरकल गर्भरेशमी जी की मस्त व्हरायटी आहे, पाहू शकता किती सुंदर आहे. आम्ही स्पेशली बनवून घेतलेली आहे कॉटन गर्भरेशमी इरकल विथ टोकपदर. खूप सुंदर व्हरायटी आहे आणि मेन म्हणजे ही गर्भरेशमी असणार आहे, त्यामुळे तुम्हाला सिल्क फील आहे या साडीला प्रॉपर आहे. आणि हे टोकपदरी, स्पेशल टोकपदरी ही ह्या नावावरच चालते. ज्यांना कुणाला हवे असेल त्यांनी महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोनाकोपऱ्यात बसा, तुम्ही घर बसल्या बसल्या शॉपिंग करू शकता. फ्री ऑफ कॉस्ट आहे, शिपिंग चार्ज नाही आहे. त्यामुळे स्क्रीनशॉट घ्या आणि आपला नंबरवरती दिलेल्या व्हॉट्सअपवरती आपण स्क्रीनशॉट पाठवा आणि आपली ऑर्डर घर बसल्या बुक करा. जी दाखवली तीच तुम्हाला साडी येणार आहेत, नो चिटिंग नो काही. त्याच्यामुळे घर बसल्या बसल्या शॉपिंग करा. खूप छान छान कलर्स आलेले आहेत. गर्भरेशमी कॉटन इरकल, ज्या की हिची रेंज असणार आहे तुम्हाला अठराशे ते अठ्ठावीसशे रुपये. तुम्हाला प्रत्येकाची रेंज, प्रत्येकाने पर्सनल मेसेज केला तर मी प्रत्येकाला रेट सांगत असतो, प्रत्येकाची हे आहे, त्यामुळे प्रत्येकाला मी रेट सांगत असतो पर्सनल मेसेज केल्यावरती. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इरकल गर्भरेशमी ज्यांना हवे असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला जाईल. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.